मध्य रेल्वेतर्फे मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस व ठाणे येथे घेण्यात आलेल्या 63 तासांचा जम्बो मेगा ब्लॉक आज रविवार संपुष्टात आल्याने प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. शुक्रवारी रात्रीपासून प्रारंभ झालेल्या या वर्षातील सर्वात मोठ्या व भुसावळ सीएसटी या मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावरील मेगा ब्लॉकमुळे मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातून धावणाऱ्या जवळपास 11 रेल्वेगाड्या आज रविवारीही रद्द करण्यात आल्या होत्या. दरम्यान, मेगा ब्लॉकच्या पार्श्वभूमीवर मनमाड जंक्शन रेल्वे स्थानकात रविवारी दुपारपर्यंत शुकशुकाट दिसून येत होता. येथील रेल्वे स्थानकातील तिकीट बुकिंग आरक्षण खिडकीसह फलाटावर प्रवाशांची तुरळक गर्दी दिसून येत होती. आज रविवारी 2 जून रोजी पुढील 11 गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. मुंबई नांदेड तपोवन, मुंबई साईनगर वंदे भारत, मुंबई मनमाड धुळे, मुंबई हिंगोली जनशताब्दी, मुंबई नांदेड राज्यराणी, मनमाड मुंबई पंचवटी, जालना मुंबई वंदे भारत, धुळे मनमाड मुंबई, मुंबई जालना वंदे भारत, मुंबई जबलपूर गरीब रथ, मुंबई हावडा दुरांतो. प्रामुख्याने उत्तर भारतासह मनमाड आणि नाशिक जिल्ह्यातील प्रवाशांच्या दृष्टीने निगडीत असलेल्या तपोवन, राज्यराणी, धुळे मनमाड मुंबई, पर्यायी गोदावरी आणि मनमाड मुंबई, मनमाड पंचवटी या गाड्या रद्द करण्यात आल्यामुळे या भागातील प्रवाशांची सतत 2 दिवस मोठी गैरसोय झाल्याचे दिसून आले. शुक्रवार, शनिवार व रविवारी सलग 3 दिवस रेल्वेने जम्बो मेगा ब्लॉक घेतल्याने सुट्टीच्या निमित्ताने आपल्या इच्छित स्थळी जाणाऱ्या प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. रविवारी सायंकाळपासून मनमाड रेल्वे स्थानकातून वाहतूक हळूहळू पूर्ववत सुरू होताच प्रवाशांची तुरळक गर्दी दिसून येत होती. मात्र आज तिसऱ्या दिवशीही मुंबईतील जम्बो ब्लॉकच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांनीही प्रवास टाळला. त्यामुळे रेल्वे स्थानकाच्या विविध फलाटांवर आज तुरळक गर्दी दिसून येत होती. 63 तासांचा हा मेगा ब्लॉक समाप्त झाल्याने भुसावळ मुंबई सीएसटी महामार्गावरील मध्य रेल्वेची विस्कळीत झालेली प्रमुख प्रवासी गाड्यांची वाहतूक सेवा आता सोमवारपासून पूर्ववत व नियमित सुरू होईल. दरम्यान, सलग 2 दिवस मेगा ब्लॉक असला तरी उत्तर भारतातून मनमाड मार्गे मुंबईला जाणाऱ्या अनेक गाड्या रेल्वे कमालीच्या विलंबाने धावत होत्या. त्यामुळे प्रवाशांची गैरसोयीत अधिकच भर पडली. रविवारी मनमाड जंक्शन रेल्वे स्थानकातून उशिरा धावलेल्या प्रमुख रेल्वेगाड्या अशा होत्या: गोरखपूर कुर्ला 7 तास, मुझफ्फरपूर वास्को 4 तास, नांदेड अमृतसर सचखंड 2 तास, पुणे हावडा आझाद हिंद 18 तास, हावडा पुणे आझाद हिंद 20 तास.